नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, 10% पगारवाढ तर राहू द्या, दिवाळी 2 दिवसावर आली तरी NHM कर्मचाऱ्यांना 2 महिन्यापासून पगार नाही. मित्रांनो, नेमकी अपडेट ही काय आहे ही सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्यातील आरोग्य सेवेत काम करणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत असलेल्या सुमारे 32,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे. त्यांचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांचे वेतन थकले आहे. दिवाळी तोंडावर आली असताना वेतन न मिळाल्याने हे कर्मचारी दिवाळी कशी साजरी करणार? अनेकांनी काटकसरीने पैसे वापरले आहेत, तरीही महागाई आणि इतर खर्च यामुळे खिशात आता काहीच शिल्लक राहिलेले नाही. यामुळे लोक दिवाळी साजरी करणार, आम्ही त्यांच्याकडे पाहत राहायचे का, असा सवाल NHM आरोग्य अधिकारी तसेच कर्मचारी विचारत आहेत. विविध मागण्यांसाठी NHM कर्मचारी गेल्या महिन्यात बेमुदत संपावर गेले होते. यावेळी राज्य सरकारने त्यांच्या 13पैकी 10 मागण्यांना तत्वतः मान्यता दिली होती. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी लेखी आश्वासन दिले होते. याला आता महिना उलटून गेला आहे, परंतु या NHM कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगाराचे पैसे काही आलेले नाहीत. ती 10% पगारवाढ राहू द्या, मूळ पगार तरी द्या, असे म्हणायची वेळ आता या कर्मचाऱ्यांवर आली आहे. आरोग्य विभागात रिक्त असलेल्या पदावर हे 12,000 समुदाय आरोग्य अधिकारी आणि 20,000 इतर कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना कधीच नियमित वेतन मिळालेले नाही. 2 महिन्यांचे, 3 महिन्यांचे असे वेतन दिले जाते. यामुळे एकदा हे पेमेंट आले की कर्मचारी ते पुढील 2-3 महिने काटकसरीने वापरतात. परंतु आता दिवाळी 2 दिवसांवर आली तरी त्यांना पगार आलेला नाही. या कर्मचाऱ्यांना बोनस तर मिळतच नाही, मग दिवाळी कशी साजरी करायची असा मोठा प्रश्न या कर्मचाऱ्यांसमोर उभा राहिला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील तसेच GR जो काही येत राहील तो नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड बातमी तसेच GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.